सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा जी आर महाराष्ट्र. वायगाव येथे ओम काशी विश्वेश्वर मंडळाच्या कबड्डी स्पर्धेचा दणदणीत सोहळा, मेळघाटाच्या खेळाडूंचा विजय. अमरावतीमधील भातकुली तालुक्यातील वायगाव गावात ओम काशी विश्वेश्वर मंडळाच्या वतीने पंचावन्न किलो वजनी गटातील कबड्डी स्पर्धेचे जोरदार आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेने गावातील तरुणांसह सर्व नागरिकांमध्ये उत्साहाची लाट उसळली आणि मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. स्पर्धेचे उद्घाटन गावाच्या सरपंच शांताताई गाडे आणि उपसरपंच अभय देशमुख यांच्या हस्ते पार पडले. पहिल्या दिवशी झालेल्या सामन्यामध्ये गावातीलच खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. यात प्रथम पारितोषिक ऋषिकेश झासकर यांनी पटकावले, तर तर द्वितीय पारितोषिक स्वाती सुरेंद्र खंडारे, तर तृतीय पारितोषिक अनिल वैद्य आणि चतुर्थ पारितोषिक प्रवीण इंगळे यांना मिळाले. ओम काशी विश्वेश्वर मंडळाचे सर्व कार्यकर्ते या दोन दिवसांच्या स्पर्धेत सक्रिय सहभाग नोंदवला. ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन देणाऱ्या या अशा उपक्रमांमुळे तरुणांमध्ये क्रीडा संस्कृती जपन जपली जात आहे. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनानंतर गावकऱ्यांनी मंडळाचे अभिनंदन केले.
बहुत अच्छी रही बोलना और यहाँ के नियम बहुत अच्छे लगे नियम से लेकर अपनी कमेटी, वायगांव की कमेटी अ, बहुत अच्छी. हम अ, म्हणजे खाना से लेकर सब कुछ अच्छा रहा और एम्पायरिंग से लेकर सब कुछ. यहाँ की सभी अ, कमेटी भी बहुत अच्छी रही और हम अ, मेलघाट धारनी से आए अपने वायगांव में और यहाँ से प्रथम बख्शिश मारे बस. और यहाँ की कमेटी को बहुत बहुत धन्यवाद.